शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या तालुक्यापासून ते जिल्ह्यापर्यंत सर्व महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. पहिलीच शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, मान्सून रखडला, पेरणीची घाई नको, कृषी विभागाचे शेतकऱ्यांना आव्हान. आता दहा जूनपर्यंत मान्सून रखडण्याचा अंदाज असल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये असे आता शेतकऱ्यांना आव्हान करण्यामध्ये येत आहे. अजित पवार यांनी टोचले मंत्री कोकाटे यांचे कान. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी कृषी क्षेत्राबाबत केलेल्या वक्तव्यावर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचे कान टोचले. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. गेल्या सहा महिन्यांपासून प्रतीक्षेमध्ये असलेल्या शेतकऱ्यांना आता खरीप हंगामाच्या तोंडावरती मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर पीक विमा मिळाला नसेल तर कसलीच काळजी करू नका. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की आता तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. त्याकरिता आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या जर पाहायला गेलं तर आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी राज्य सरकारने तब्बल एकशे एकोणसाठ कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत असल्यामुळे आता खरीप हंगामाच्या तोंडावरती अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याची अपडेट आपण पुढे पाहूया. शेतकऱ्यांसाठी निकषामध्ये बदल, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती पाहायला मिळत आहे. राज्यातील अधिकाधिक शेतकऱ्यांना आता मदत मिळावी यासाठी आता निकषामध्ये बदल करण्यामध्ये आलेला आहे, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. लाडकी बहीण योजनेचा सरसकट लाभ देणे चूक झाली, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची कबुली. तसेच शेतकऱ्यांबद्दल बोलताना तुम्ही थोडेसे भान ठेवा, अजित पवार यांचा कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना देखील सल्ला. विदर्भामध्ये उद्यापासून पावसाचा अंदाज. राज्यातील मान्सूनचा प्रवास पाचव्या दिवशी रखडला तर आता अनेक ठिकाणी पावसाची देखील शक्यता पाहायला मिळत आहे. डीएपी खताचा तुटवडा सतरा टक्केच शिल्लक, शेतकऱ्यांची चिंता वाढली, पर्यायी खत वापरण्याचा कृषी विभागाचा शेतकऱ्यांना सल्ला. बोगस बियाणे खत विक्रीवर करडी नजर, खरीप हंगामातील विक्रीची कृषी विभाग करणार आता पाहणी, शेतकऱ्यांना देखील दक्षता घेण्याचे आवाहन. कांद्याच्या दरामध्ये होणार आता चांगलीच वाढ, अवकाळी पावसामुळे नुकसान झाल्यामुळे आता याचा परिणाम म्हणजे कांद्याच्या भावामध्ये आता वाढ होण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. पावसाच्या विश्रांतीनंतरच शेतकऱ्यांची लगबग, सर्जा राजा ट्रॅक्टरच्या साहाय्याने आता मशागत सुरू झाली. राज्यामध्ये पुन्हा कोसळणार मुसळधार पाऊस, पंजाबराव डखांनी वर्तवला नवीन अंदाज, तर मान्सूनचा प्रवास अजूनही रखडलेलाच.
नुकसान भरपाईच्या लाभासाठी ॲग्रीस्टॅक बंधनकारक. आता राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा तसेच नुकसान भरपाईच्या लाभासाठी ॲग्रीस्टॅक बंधनकारक करण्यामध्ये आलेले आहे. राज्य सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. पीक विमा संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याचे सविस्तर अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या तरी आता सोलापूर जिल्ह्यातील विशेष करून मोहोळ तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील आठ हजार आठशे छप्पन्न शेतकऱ्यांकरिता राज्य सरकारने बावीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. त्यानुसार आता मोहोळ तालुक्यातील आठ हजार आठशे छप्पन्न शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता खरीप हंगामाच्या तोंडावरती सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तब्बल बावीस कोटी रुपयांचे वाटप सुरू. हमीभाव वाढ तुटपुंजी, खताचे दर वाढले, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. केंद्र सरकारने खरीप हंगामामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस साठी काही पिकांच्या हमीभावामध्ये वाढ जाहीर केली असली तरी ती वाढ तुटपुंजी आहे. यंदा खताचे दर प्रतिगोणी किमान तीनशे रुपयांनी वाढले आहेत. हमीभाव नाममात्र वाढवण्यामध्ये आला असल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये सध्या संताप पाहायला मिळत आहे. खानदेशातील बाजारामध्ये केळीचे दर स्थिर. आता खानदेशामध्ये केळी दरातील मागील वीस ते बावीस दिवसांपासून स्थिरता असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. आवक मागील आठ दिवसांमध्ये आणखीन घटली असून कमाल दर दोन हजार सहाशे व किमान दर एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत असल्याचे चित्र आहे. महत्त्वाची बातमी, शंभर टक्के अनुदानावर सोयाबीन बियाणे अर्जासाठी पोर्टल खुले. शेतकऱ्यांना देखील आता लाभ घेण्याचे आवाहन केले जात आहे. शंभर टक्के अनुदानावर आता सोयाबीनचे बियाणे मिळणार. ई के वाय सीकडे पाठ, धान्य वितरण रखडणार. आता राज्यातील रेशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. आता राज्यातील रेशन कार्ड धारकांना वारंवार के वाय सी करण्याचे आवाहन केले जात आहे. अन्यथा जर ई के वाय सी नाही केली तर आता धान्य देखील रखडणार असल्याची माहिती पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता के वाय सी करण्याचे आवाहन. पीक विम्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी. आता राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा झाली असून अजून उर्वरित शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये आता जालना देखील जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट पुढे पाहणारच आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा देखील जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. सध्या जर पाहायला गेलं तर आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता राज्य सरकारने एकशे सत्त्याण्णव कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. तर त्यापैकी आतापर्यंत एकशे आठ कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये आले असून अजून एकोणनव्वद कोटी रुपयांची रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया सुरू असल्यामुळे आता खरीप हंगामाच्या तोंडावरती जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा आता मिळणार आहे.
कांदा उत्पादक शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार रुपयांची मदत देण्याची मागणी करण्यामध्ये येत आहे. अतिवृष्टीमुळे आता कांदा पिकांचे मोठे नुकसान झाले असल्यामुळे आता राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार रुपयांची नुकसान भरपाई देण्यामध्ये यावी अशी मागणी आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांमधून करण्यामध्ये येत आहे. अतिवृष्टी नापिकीमुळे अडचणी, शेतकऱ्यांना हवी पीक कर्जमाफी. आता शेतकऱ्यांना पीक कर्जमाफी होण्याची अपेक्षा आहे. कर्जमाफी केव्हा होणार याकडेच आता राज्यातील शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. शेतकऱ्यांनी फक्त वर्षभर राबायचेच का? पदरी पडणार केवळ सहा हजार नऊशे पन्नास रुपये. शेतमालाच्या किमतीमध्ये आता घसरणीचा देखील शेतकऱ्यांना धोका. कापूस उत्पादक शेतकऱ्यांची स्थिती. महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. आता राज्यातील शेतकऱ्यांना जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी मिळणार आहेत. बागायत पिकांच्या नुकसानीसाठी सतरा हजार रुपये तर बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी आता बावीस हजार पाचशे रुपयांची रक्कम ही फक्त आता दोन हेक्टरच्या मर्यादेमध्येच मिळणार आहे. राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असून आता तीन हेक्टरऐवजी दोन हेक्टरपर्यंतच राज्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे वाटप करण्यामध्ये येणार आहे. पीएम किसान योजनेसंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आता याच महिन्यांमध्ये राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीएम किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. केवायसी केले तर आता शेतकऱ्यांना हप्त्याचा लाभ हा देण्यामध्ये येणार आहे. शेतकऱ्यांनो बँक खाते तपासा, पीक विमा जमा होण्यास सुरुवात. आठ लाख त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांसाठी चारशे कोटी रुपयांचा निधी मंजूर. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे, लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो. आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. त्याचबरोबर अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. बीड जिल्ह्यातील आठ लाख त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने चारशे कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. यापैकी बहुतांश रक्कम आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाली असून अजून उर्वरित रकमेचे देखील वाटप सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता. मोठी बातमी, पुन्हा एकदा लाडक्या बहिणींच्या अर्जाची होणार आता छाननी. अनेक अर्जदार आता अपात्र देखील ठरण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. आता राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय असून आता पुन्हा एकदा लाडक्या बहिणींच्या अर्जाची छाननी करण्यामध्ये येणार आहे. यामध्ये आता अनेक अर्जदार अपात्र ठरण्याची देखील शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. कर्जमाफी द्या अन्यथा न्यायालयीन लढा उभारू. आता राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीची अपेक्षा आहे. कर्जमाफी केव्हा होणार असाच प्रश्न आता राज्यातील शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात आहे. त्याचबरोबर आता कर्जमाफी द्या अन्यथा न्यायालयीन लढा उभारू असा देखील आता राज्य सरकारला इशारा देण्यामध्ये आला आहे.
दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार शेतकऱ्यांना मिळणार अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांचा पीक विमा. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विम्याचे पैसे जमा व्हायला देखील सुरुवात झाली. गतवर्षी खरीप हंगामामध्ये झालेल्या नुकसान नुकसानीच्या भरपाईसाठी आता राज्य सरकारने पीक विमा मंजूर केलेला होता. त्यानुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यामुळे आता अकोला जिल्ह्यातील दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. सध्या जर पाहायला गेलं तर आता अकोला जिल्ह्यातील दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांचा पीक विमा आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. गतवर्षी खरीप हंगामामध्ये नुकसान झाले होते, त्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे चित्र. नुकसानीचे पंचनामे पूर्ण झाल्यावर शासनाकडून निश्चित मदत होणार आहे. राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे आता शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून आता पंचनामे करण्याचे देखील राज्य सरकारने आदेश दिले आहेत. शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता. खाद्यतेल आयात शुल्कामध्ये दहा टक्के कपात, सोयाबीन दरावर दबाव. केंद्र सरकारने कच्च्या खाद्यतेलाच्या आयात शुल्कामध्ये दहा टक्क्यांची कपात केल्यामुळे तेलाच्या भावांमध्ये घट होण्याची शक्यता आहे. यामुळे आता थेट सोयाबीनच्या दरावर देखील आता दबाव येण्याची शक्यता. अनेक ठिकाणी आता पंचनाम्यास सुरुवात झाली आहे. राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते. मागील पंधरा दिवसांपासून राज्यामध्ये अवकाळी पावसाचे थैमान पाहायला होत मिळत होते. यामुळे आता शेतकऱ्यांचे देखील मोठे नुकसान झाले होते. त्याचवरून आता शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे करण्याचे आदेश राज्यातील राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते. त्यानुसार आता पंचनामे करण्यास सुरुवात झाली आहे. सोयाबीनच्या दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी. बाजार समिती बीड या ठिकाणी सोयाबीनची तीन क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये आणि सरासरी देखील दर या ठिकाणी चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा मिळाला असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. बाजार समिती बीड. शेतकऱ्यांबद्दल बोलताना तुम्ही थोडेसे भान ठेवा, अजित पवार यांचा कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना सल्ला पाहायला मिळत आहे. ढेकळाचे पंचनामे करायचे का असं असं वक्तव्य कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलं होतं. त्यानु त्यानुसार आता चर्चेला उधाण. लाडकी बहीण योजनेमध्ये घोटाळा, दोन हजार दोनशे पेक्षा जास्त सरकारी कर्मचाऱ्यांनी घेतला लाभ, मंत्र्यांची माहिती पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये महिला व बाल बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आता माहिती दि दिली आहे. या योजनेमध्ये दोन हजार दोनशे पेक्षा जास्त सरकारी कर्मचाऱ्यांनी घेतला लाभ. शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर आता तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याचे सविस्तर अपडेट आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता फक्त या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणती अतिशय महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.